नमस्कार सर्वांना, जय हिंद व जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपले माझे YouTube channel M H Job Alert यामध्ये. तर मुंबई पोलीस संदर्भात एक अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलो आहोत. तर तुम्ही स्क्रीनवर पण बघू शकता, पोलीस आयुक्त कार्यालय, नवीन प्रशासकीय इमारत, दुसरा मजला, बृहन्मुंबई. तर काय आहे अपडेट तुम्ही स्क्रीनवर सुद्धा बघू शकता. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस. विषय: मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस प्रतीक्षा यादीतील उमेदवार अंतिम निवड यादीत समाविष्ट झाल्याने त्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलविण्याबाबत. तर हे आज एक महत्व एकदम महत्त्वाची, खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे मुंबई पोलीस शिपाई भरती चालक दोन हजार एकवीस संदर्भात. यामध्ये काही उमेदवार आहे ज्यांची प्रतीक्षा यादीमध्ये त्यांना ठेवलं होतं व आता त्यांना या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी बोलविण्यात येत आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, उपरोक्त संदर्भ क्रमांक एकनुसार मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार, त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक दोननुसार अंतिम प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीतील उमेदवारांची निवड रद्द झालेली असल्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचा समावेश शासनाच्या तरतुदीनुसार करण्यात येत आहे. त्या उमेदवारांची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचा समावेश अंतिम निवड यादीत करण्यात आला असून सदर उमेदवारांनी दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी कागदपत्र पडताळणीकरिता कक्ष नऊ, भरती कक्ष, संगणक कक्ष, तळमजला, पोलीस मुख्यालय समोर, नायगाव, दादर पूर्व, मुंबई येथे सकाळी साडेनऊ वाजता हजर राहावे. तर या ठिकाणी ॲड्रेस व्यवस्थित बघून घ्या मित्रांनो. दिनांक या ठिकाणी बघू शकता, नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. ॲड्रेस व्यवस्थित बघून घ्या व लवकरात लवकर यादी तपासा आणि या ठिकाणी हजर व्हा. टाईम वगैरे व्यवस्थित बघून. उमेदवारांनी खालील नमूद सूचनांचे पालन करावे, त्याप्रमाणे वेळेवर उपस्थित राहावे. आवेदनपत्राची एक प्रत सोबत आणणे आवश्यक आहे. दोन पासपोर्ट पासपोर्ट आकाराचे फोटो आणणे आवश्यक राहील. उमेदवारास ओळखपत्राशिवाय प्रवेश दिला जाणार नाही. उदाहरणार्थ आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, वाहन चालक परवाना इत्यादी शासकीय ओळखपत्र. एक I D proof या ठिकाणी तुम्हाला घेऊन जायचं आहे त्यांनी दिलेल्याप्रमाणे. आवेदन अर्जामध्ये नमूद केलेल्या सर्व कागदपत्रांच्या मूळ प्रतीसह एक छायांकित प्रतीचा संच सोबत घेऊन येणे आवश्यक राहील. तर मित्रांनो, डॉक्युमेंट काय सांगितले ते व्यवस्थित इथे बघून घ्या आणि लवकरात लवकर हजर व्हा. नितीन पवार, पोलीस उप आयुक्त, मुख्यालय दोन तथा सदस्य सचिव, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस. आणि ती लिस्ट पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ती लिस्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी लिस्ट पण बघू शकता. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस प्रतीक्षा यादीतील उमेदवार अंतिम निवड यादीत समाविष्ट झाल्याने त्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलविण्याबाबत. तिकडे तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन नंबर, नेम, जेंडर या ठिकाणी बघू शकता, date of birth, apply caste, apply category, total marks, section caste, selection caste आणि सिलेक्शन कॅटेगरी. तर या ठिकाणी जास्तीत जास्त एक्स सर्व्हिसमॅन, माजी सैनिक आहे मित्रांनो, ओपन कॅटेगरी आणि E W S, O B C, S C, V J A, D T A, open O B C, police child पण या ठिकाणी एक जण आहे. तर या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल मित्रांनो, तर लवकर लवकर हजर व्हा. तुमच्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. तर हीच होती एक पोलीस भरती संदर्भात आलेली अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया मित्रांनो असेच नवीन अपडेट आल्यानंतर. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.